देवाला तर सगळं दिसतं. देवाला ऍक्च्युली प्रश्न पडतच नसतात. देवाकडे सगळे उत्तर आहेत. किती लोक आमेन म्हणणार आहेत? देव का विचारतो माहितीये का? आदामा, तुझ्या मुखातून मला ऐकायचंय की तू पापात पडला आहेस का? त्याला विचारतोय परमेश्वर, तू कुठं आहेस? आता तो झाडाच्या मागे लपलेल्या स्थितीमध्ये आहे. आता अशा परिस्थितीत आहे की देवापासून विभक्त झाला. आणि मग समजा हे झाड आहे, देवबाप आलेला आहे आणि आदाम झाडाच्या मागे लपलेला आहे. आज तुमच्या आणि माझ्यासाठी ते झाड ख्रिस्ताचा वधस्तंभ आहे. हालेलुया. आम्ही वधस्तंभाच्या आड लपलेलो आहोत. देव बापाकडे आम्ही डायरेक्ट जर गेलो तर जळून भस्म होऊ. किती लोक आमेन म्हणणार आहेत? अनुवाद 4:24, आमचा परमेश्वर भस्म करणारा अग्नी आहे. कोणीच डायरेक्ट यहोवा देवाकडे जाऊ शकत नाही. आमेन. कुणी म्हणाल आम्ही डायरेक्ट जाऊ, तुझा कोळसा फिक्स आहे. हालेलुया. येशू शिवाय तारण नाही. परमेश्वर ज्यावेळेस आमच्याकडे बघतो त्याला आधी ख्रिस्ताचा वधस्तंभ दिसतो आणि त्याच्या मागे लपलेले आपण दिसतो. म्हणून आमच्यावरती देव कृपा आणि करुणा करत राहतो. हालेलुया. आमचा मध्यस्थ प्रभू येशू ख्रिस्त आहे. येशूच्या येण्याने, हालेलुया, आम्ही पित्याबरोबर जोडलो गेलो. हा नाताळ आहे. हालेलुया. येशू आला याचा अर्थ आम्ही देवाबरोबर जुडलो गेलो आहोत. येशू मध्यस्थ झाला म्हणून आम्ही पित्याबरोबर एक झालो आहोत. देवाबरोबर कनेक्ट होण्याचं जर अजून काही वेगळं साधन असतं, जर देवाला दोन चार पुत्र असते, दोन चार पुत्र असते देवाला, येशू अजून काही भाऊ असते, तर आम्ही म्हटलो असतो येशू आमचं तारण करतो का नाही, मी तुझ्या भावाकडे जातो. हालेलुया. पण देवाला धन्यवाद द्या, देवाला एकुलता एक पुत्र आहे. याचा अर्थ स्वर्गात जाण्याचा मार्ग फक्त प्रभू येशू ख्रिस्त आहे. स्वर्गाची वाट एकच आहे आणि ती वाट प्रभू येशू ख्रिस्त आहे. स्वर्गात जाण्यासाठी जर कदाचित पत्र व्यवहाराची व्यवस्था असती, इथून पत्र लिहायचं, देवाला पाठवायचं, अशी जर काही सोय असती तर काय झालं असतं? कदाचित पोस्टमॅनने मध्येच हरवलं असतं पत्र. सगळ्यांनीच पत्र लिहिले असते, सकाळपासून रात्रीपर्यंत लोक लिहितच बसले असते. कधी कधी काय होतं ना की काही लोक प्रार्थना कशी करावी कळत नाही. आणि एकदा तर आम्ही पुस्तकं लोकांना देत होतो आणि पुस्तकं देत असताना लोकांनी आम्हाला पत्ते पाठवले आणि सोलापूरमधून एक भाऊ खूप चिडला माझ्यावरती, काय आमचं सगळं डिटेल पाठवलं पण आम्हाला पुस्तकच नाही दिलं. मग आम्ही रेकॉर्ड चेक केलं, त्या दादानी पत्ता काय पाठवला होता माहिती का? पहिला माळा सोलापूर, बस.
पुढं काहीच ना. आता कोणत्या पहिल्या माळ्यावर त्याला पाठवायचं पुस्तक मला अजून कळालं नाही. म्हणलं दादा तुमचा ऍड्रेस फक्त पहिला माळा सोलापूर आहे, आता कोणकोणत्या पहिल्या माळ्यावर? कधी पत्ताच नाही टाकला. जसं पत्ता न टाकलेलं पत्र कोणाला मिळणार नाही, तसं जी प्रार्थना येशूच्या नावाने केली जात नाही ती स्वर्गात ऐकण्यात येत नसते प्रियांनो. हालेलुया. एक नाव देण्यात आलंय आणि ते नाव प्रभू येशू ख्रिस्ताचं नाव आहे. पत्र व्यवहार असता मध्येच पत्र गहाळ झाले असती, काही लोकांनी पत्र उशिरा पाठवले असती, मध्यस्थांनी वेळ झाला असता. देवाला धन्यवाद द्या, पत्र व्यवहाराची गरज नाही. जर आम्हाला देवाचा फोन नंबर मिळाला असता तर काय झालं असतं? आम्ही दिवसभर देवाशी बोलण्याचा प्रयत्न केला असता आणि एवढ्या लोकांनी फोन केलं तर फोन तर एंगेजच लागला असता. आप कतार में है, कृपया 2-4 साल के बाद फोन करे. अरे प्रभू माझा जीव चाललाय आत्ता, मला तुझ्या सहाय्याची गरज आहे. आप फोन बाद में करे, कट. नाही तर अजून एक सिस्टीम असती, ते नाही का, भाषा बदलने के लिए एक दबाए, अन्य भाषा प्राप्त करने के लिए एक दबाए, आशीष प्राप्त करने के लिए 2 दबाए, चंगाई के लिए 3 दबाए. सगळे ऑप्शन सुटला, 9वा ऑप्शन नरक जाने के लिए 9 दबाए. मग तुला काहीच नको, तू नरकात जा, 9 दबाए. देवाला धन्यवाद. ना पत्र ना फोन, फक्त नाव घ्या, तुमची प्रार्थना स्वर्गात ऐकण्यात येते. येशू उच्चाराने स्वर्गामध्ये आमेन आणि हालेलुयाचा गजर होतो. तुमची प्रार्थना, तुम्ही जेही प्रभूच्या नावात मागाल, येशूचं नाव घेताच तुमची प्रार्थना स्वर्गात मान्य करण्यात येते. या जगात तुमचे शब्द कोणी ऐको ना ऐको, तुमच्या प्रार्थनांची कोणी उत्तर देव ना देव, पण एक असं नाव आम्हाला मिळालं, येशूचं नाव. तुमची प्रार्थना ऐकली जाते. Hallelujah, praise the Lord. काही लोक प्रार्थना करतात, लांबलचक प्रार्थना इथून दिल्लीपर्यंत, आणि शेवटी एका वाक्यात, आणि हे प्रभू तुझ्याच नावात मागतो. कुणाच्या? अमिताभ बच्चनच्या? माठ्या. अशी प्रार्थना असते का? तुझ्याच नावात मागतो. येशू का नाही म्हणत तुझ्याच नावात मागतो? तू कोण? गेलेलं भूत परत येतील असं वागलं तर. हॅलो, येशूच्याच नावात मागतो म्हणायचं. हालेलुया. येशूचं नाव आम्ही निरंतर घेतलं पाहिजे. हा आमचा मध्यस्थ आहे आणि आमचा मध्यस्थ प्रभू येशू ख्रिस्त स्वर्ग सोडून आमच्यासाठी आला. हा आनंद आमच्या मनात पाहिजे. आमच्या प्रार्थना ऐकल्या जात नव्हत्या, प्रभू आला आणि आम्हाला मध्यस्थ मिळाला, आम्हाला सुंदर नाव मिळालं की जेणेकरून आम्हाला सर्व प्रकारच्या बंधनातून सोडवता येईल. बरं, देवाला मानव का व्हावं लागलं?
देवपुत्र प्रभू येशू ख्रिस्त, देव जो बाप देव आहे, देव जो पुत्र देव आहे, देव जो पवित्र आत्मा देव आहे. इथं लहान मोठं नाही, एक देव आहे. आपण तीन देवाची सेवा करत नाही, हा एक परमेश्वर आहे. मग त्या देव जो पुत्र, ज्याला आपण देव म्हणतो, तो देवाचा पुत्र जगात का आला? मानव का व्हावं लागलं? एखाद्या मनुष्याकडून देवाने का पापापासून आम्हाला सोडवलं नाही? कारण या जगात प्रत्येकाने पाप केलं असं बायबल सांगतं. एकही व्यक्ती शुद्ध आणि पवित्र नाही. कितीही मोठा बायबल मधला यशया, यिर्मया, नोहा, कुणाचंही नाव घ्या, बायबल सांगतं प्रत्येक मनुष्य पापी आहे. आणि मनुष्य पापी असल्यामुळे पापी माणसाला शुद्ध करण्यासाठी पापी व्यक्तीचा तिथं उपयोग झाला नसता. परमेश्वराने त्याची अद्भुत योजना केली आणि पापातून सोडवण्यासाठी पवित्रातून पवित्राची गरज होती आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताला तुमच्या आणि माझ्यासाठी या जगामध्ये पाठवलेला आहे. आपण देवाच्या प्रतिरूपाचे होतो. नंतर पाप केलं, आमचा थोबडा बदलला. काही लोकांच्या चेहऱ्यावर कंटिन्यू 12 वाजलेले असतात. इचलकरंजीचे लोक चांगले आहेत, मला परत यायचंय. हालेलुया. कितीही त्यांना हसून बोला, त्यांची तोंड अशीच एकदम, असं वाटतं की काहीतरी मोठा गुन्हाच करून आलाय हा आत्ता काहीतरी. 12ही महिने चेहरे उतरलेले लोक असतात. हॅपी ख्रिसमस अंकल, अंकलच्या तोंडावरती 12च वाजले, ठीक आहे. पेटीत गेले तरी चेहरे उतरलेले आहेत काही लोकांचे. jesus, प्रभू दया कर. देवाच्या प्रिय लोकांनो, आम्ही देवाच्या प्रतिरूपाचे, पण आमचा चेहरा बिघडला, आमचं वर्तन बिघडलं आणि आम्ही मातीच्या स्वभावाचे झालो, मातीच्या क्षुल्लक तुच्छ स्वभावाचे झालो. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त देव खाली आला. आमचं पाप त्याने स्वतःवरती घेतलं, त्याची पवित्रता, त्याची धार्मिकता आम्हाला दिली. मानवाला देवाशी जोडण्यासाठी देवाला मानव बनून जगात यावं लागलं. तो आमच्या सारखा झाला, मानव झाला आणि म्हणून त्याने आम्हाला पापातून सोडवलं. देवाचा पुत्र जगात यावा यासाठी देवाने अद्भुत योजना केली. एलियासाठी त्याने कावळे पाठवले, आज तुमच्यासाठी कांबळेला पाठवलं आहे. हालेलुया. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो. महाराष्ट्रात जी मजा आहे ना सेवेची, जगात कुठंच नाही बरं का. आजच्या दिवशी मला अमेरिकेला बोलवलं असतं तरी मी म्हटलो असतो सॉरी, मला इचलकरंजीला जायचंय. तुम्हाला कळतंय मी काय म्हणतोय? बरं, प्रभूची स्तुती असो. देवाच्या प्रिय लोकांनो, ज्यांनी एलियासाठी कावळे पाठवले, योनासाठी मासा पाठवला, एलियासाठी देवदूत पाठवले, दानियलासाठी देवदूत पाठवले, अनेक त्या इस्रायली लोकांना सोडवण्यासाठी संदेश त्याला पाठवलं, मोशेला पाठवलं. पण आमच्यासाठी कावळे, मासा, संदेष्टे, देवदूत नाही, आमच्यासाठी डायरेक्ट प्रभू वरून खाली आलेला आहे. हालेलुया. आपण स्पेशल आहोत. कोणाला कळालं का मी काय म्हटलं? म्हणा आपण स्पेशल आहोत. काही लोकांचा आवाज लई खोल गेला. आम्ही कसले स्पेशल पास्टर, आम्ही साधे लोक, भोळे लोक. अरे हट, आपण स्पेशल लोक आहोत. का? कारण आपण ख्रिस्ताची वधू आहोत. हालेलुया. आपण मंडळी आहोत.